बारा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य त्यांनी इथे आणलं आणि या स्वराज्याच चा विचार घेऊन कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्रात मंगल कलश आणला आणि अतिशय सुसंस्कृतपणे जेव्हा जेव्हा हिमालयाला मदत लागली तेव्हा हा महाराष्ट्राचा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे. हा या राज्याचा इतिहास आहे. त्यामुळे चायनाचं युद्ध जेव्हा भारत अडचणीत आला तेव्हा त्या काळातले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पण चव्हाण साहेबांना दिल्लीला बोलवून घेतलं आणि त्या युद्धाच्या नंतर आपली सगळी जी युद्धाची तयारी होती किंवा परत ते सगळी जी उभारणी करावी लागली त्याच्यात सगळ्यात मोठं योगदान कुणाचं असेल तर ते कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं आहे. हे या भारताचा इतिहास आहे, फक्त महाराष्ट्राचा नाही. त्याच्यामुळे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज काय चाललंय त्याची चिंता तुम्ही करू नका, पण हे सुसंस्कृत आणि लढवय्या असा महाराष्ट्र आहे. दिल्लीचा मान सन्मान नक्कीच करू, पण दिल्लीच्या समोर ना झुकलाय ना आम्ही कधी झुकणार. ही आपले संस्कार आहेत, ही आपली संस्कृती आहे.